तर न्यू व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपला गाव आपली शिवजयंती. ताठ होतील माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. तर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवदौड स्पर्धा घेण्यात आली होती, ते बघूया त्यातील काही क्षण. नंतर पालखी मिरवणूक काढण्यात आली होती, बघूया त्यातील काही प्राऊड मुमेंट. छत्रपती शिवाजी महाराज के. दैवत छत्रपती. पालखी मिरवणुकीनंतर लगेच वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. तर बघूया मुलांचा स्पर्धेतील सहभाग.
वक्तृत्व स्पर्धेनंतर लगेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बघूया त्यातील काही क्षण.
रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार, रयतेच्या रक्षणाला दिली हाती तलवार, या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार, या कर्मकांडावर केले वज्राचे प्रहार, जागे केले स्वाभिमानी, जागे केले स्वाभिमानी मावळ्यांचे बाहू.
मातृभूमि पर सर्वस्व न्यौछावर करके बचाए थे अपनों के प्राण. ऐसे वीर धरती पुत्र मराठा गौरव थे दक्षिण के शेर श्री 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 छत्रपति शिवाजी महाराज.
फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
मातृभूमि पर सर्वस्व न्यौछावर करके बचाए थे अपनों के प्राण. ऐसे वीर धरती पुत्र मराठा गौरव थे दक्षिण के शेर श्री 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 छत्रपति शिवाजी महाराज.
फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, फुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या. झाशीच्या राणी आम्ही शिवकन्या, शिवरायांच्या वाहिनी आम्ही शिवकन्या. मर्द मराठ्यांच्या लेकी आम्ही शिवकन्या.
दिया उठे शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani. अब सब मस्त मावळे बड़े सुंदर है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है। अब ये शीश ना झुके तेरी लाज हम रखे तेरे चरणों की चमक माय है my Bhavani.
हाती तलवार घेऊन रंगी भिडलाय जाऊन, हाती तलवार घेऊन रंगी भिडलाय जाऊन, केली मुघलशाही नष्ट. शिवरायानं घेतलंय कष्ट म्हणून घडलाय महाराष्ट्र. माझ्या राजानं घेतलंय कष्ट म्हणून घडलाय महाराष्ट्र.
सांस्कृतिक कार्यक्रमानंतर जाहीर व्याख्यान आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बघू शकता त्यातील काही क्षण. आपला गाव आपली शिवजयंती यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य केले. सर्वांचे आभार.